भारती विद्यापीठ व शिखर पहारिया फाउंडेशनच्या वतीने आयोजित जॉब फेअरला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
भारती विद्यापीठ अंतर्गत Abhijit Kadam Institute of Management and Social Science Solapur तसंच शिखर पहारिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आणि Q J P R group यांच्या सहकार्यानं भारती विद्यापीठ सोलापूर इथं जॉब फेअरचं आयोजन करण्यात आलं होतं. या जॉब फेअरमध्ये सोलापूर, पुणे, मुंबई, बेंगलोर, गोवा, हैदराबाद अशा विविध ठिकाणांहून ऐंशीहून अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी आपला सहभाग नोंदवला. यामध्ये I T, automobile, construction, production, education, finance, hospital, sales व मार्केटिंग अशा अनेक क्षेत्रातील कंपन्यांचा सहभाग होता. नऊ हजाराहून अधिक वेकन्सीज त्यामध्ये होत्या. सोलापूर शहर व परिसरातील पाच हजाराहून अधिक उमेदवारांनी या जॉब फेअरमध्ये आपला सहभाग नोंदवला. दहावीपासून पदव्युत्तरपर्यंतच्या सर्व उमेदवारांकरता हे जॉब फेअर संपूर्णपणे मोफत आयोजित करण्यात आलं होतं. या जॉब फेअरचं उद्घाटन सोलापूर पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार इन्स्टिट्यूटचे संचालक प्राध्यापक डॉक्टर एस बी सावंत व शिखर पहारिया फाउंडेशनचे समन्वयक तन्वीर शेख यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान शिखर पहारिया फाउंडेशनचे समन्वयक राज सलगर यांनी विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली.
अ, शिखर पहारिया फाउंडेशन भारती विद्यापीठच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये आज आम्ही जॉब फेअरचं आयोजन केलेलं आहे. सोलापूर शहरामधल्या उच्चशिक्षित तरुणांना, शिकलेल्या तरुणांना जागेवर नोकरी उपलब्ध करून द्यायचा आमचा मानस आहे फाउंडेशनचा. फाउंडेशनच्या वतीने आज हा जॉब फेअर पूर्णपणे मोफत ठेवलेला आहे. साधारणतः शंभर कंपन्या इथे आज अ, जॉब फेअरसाठी आलेल्या आहेत. साधारण सात ते आठ हजार लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. अंदाजे एक हजार ते दोन हजार लोकांना आम्ही नोकरी देण्याचं आमचा एक संकल्प आहे. आज त्यातल्या एक हजार जणांना तरी आजच्या आज आम्ही नोकरी जागेवर द्यायचा निश्चय केलेला आहे. यामध्ये जस्ट डायल आहे, याच्यामध्ये जे सी बी आहे, याच्यामध्ये अ, टाटा कन्सल्टिंग आहे, यामध्ये आदित्य बिर्ला कंपनी आहे. अशा मोठमोठ्या नामांकित कंपन्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात जॉब फेअर आयोजित केल्याबद्दल आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन केलं. यावेळी कौशल्य विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त संगीता खंदारे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, झवेरी एंटरप्राइजेस संदीप झवेरी, क्यूजे पी आर ग्रुपतर्फे मारुती गायकवाड व इतर मान्यवर उपस्थित होते. हा जॉब फेअर यशस्वी करण्यासाठी भारती विद्यापीठतर्फे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी आणि शिखर पहारिया फाउंडेशनतर्फे समन्वयकांनी परिश्रम घेतले.